Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तरी आपल्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आणि आज आपण आलोय त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर पायी वारी आणि महाराज आपल्याला वारीबद्दल संपूर्ण माहिती देतील.
रामकृष्ण हरी. धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा.
गावात मुक्काम आहे.
विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज काल त्र्यंबकेश्वरवरून पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या पायीवारी करता निघाले.
ग्रामस्थांनी चांगली मेडिकल टीम पण
असंख्य वारकरी भाविक भक्त या ठिकाणी काल सायंकाळी आपण ज्या ठिकाणी मुक्कामाला होतो ते पेगरवाडी तथा ग्राम त्र्यंबकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं पेगरवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्या ठिकाणी भव्य नियोजन करण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर सकाळी आपण प्रस्थान करून दुपारच्या विसाव्याकरता महिरावणी या ठिकाणी आपण सर्वजण हे भाविक भक्त या ठिकाणी जमलात. या ग्रामस्थांच्या वतीनं आदरणीय सगळे भजनी मंडळ यांच्या वतीनं दरवर्षी व्यवस्था या ठिकाणी करण्यात येत असते. त्याचप्रमाणे आपल्या या सर्व वारकऱ्यांना या ठिकाणी आपण प्रत्येकाला वारकरी संप्रदायाच्या जे आद्यगुरु आहे विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या समवेत पंढरीश पांडुरंग परमात्म्याकडे आपण पायी जात असतो. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी दीपमान दैपमान असा सोहळा आपणा सर्वांना नजरेत भरत आहेत. या ठिकाणी दोन वारी रामकृष्ण हरी.
मी ॲडव्होकेट सोमनाथ गोटेकर, अध्यक्ष निवृत्तीनाथ संस्थान त्र्यंबकेश्वर. संत निवृत्तीनाथ महाराज महाराजांचा पायी पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर असा सव्वीस दिवसाचा पालखी सोहळा आहे. या पालखी सोहळ्यामध्ये जवळजवळ पन्नास हजार वारकऱ्यांचा सहभाग होणार आहे. या सोहळ्याकरता संस्थांनी शासनामार्फत आवश्यक त्या सुखसुविधा प्राप्त केलेल्या आहेत. त्यानुसार आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आज आमचा मैरवणी या गावामध्ये दुसरा मुक्काम आहे. या गावामध्ये शासनातर्फे तसेच गा ग्रामपंचायत मैरवणी यांच्यातर्फे खूप चांगली सुविधा देण्यात आलेली आहे. वारकऱ्यांना चांगला मंडप दिलेला आहे, त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था आहे, आरोग्याची व्यवस्था आहे. याचप्रमाणे शासनाने प्रत्येक पालखी तळावर प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप दिलेले आहे, सोबत अडीचशे मोबाईल टॉयलेट्स दिलेले आहे, दहा पाण्याचे टँकर्स दिलेले आहे आणि पाच मेडिकल टीम दिलेल्या आहेत. ज्या शासनाच्या पाच ॲम्ब्युलन्स आहे, तीन मेडिकल टीम आहे. तसेच इतरही खाजगी जसे काही विश्व हिंदू परिषद असेल, एम ई पी असेल, राजाभाऊ वाजेंची मेडिकल टीम असेल, या मेडिकल ज्या आरोग्य सेवा आहे या आपण उपलब्ध करून दिलेल्या आहे, जेणेकरून वारकऱ्यांना या वारी अंतर्गत आम्ही त्या गावात ज्या गावात मुक्काम असेल त्या गावात गेल्यानंतर त्या गावातले सरपंच असतील किंवा गा जे काही झेडपीचे कर्मचारी असेल यांच्या मार्फत तिथं स्वच्छता राबवून घेणे आणि हरितवारी योजनेअंतर्गत त्या गावामध्ये शक्य होईल तेवढे झाडे लावणे, त्याची देखभाल करणे असं आमचं नियोजन केलेलं आहे.
साधारणतः पंढरपूरला अ, किती दिवसानंतर आपण पोहोचणार आहात?
पंढरपूरला सत्तावीसाव्या दिवशी आपण पोहोचणार आहोत. सत्तावीसाव्या दिवसानंतर जे वाखरीचं रिंगण असतं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी नगर प्रदक्षिणा म्हणजे एकादशी असते, त्या दिवशी एकादशी होऊन नगर प्रदक्षिणा होऊन आपला समारोप होतो.
रामकृष्ण.
रामकृष्ण.